राज्यात आजपासून घरोघरी तिरंगा मोहीम राबवण्यात येत आहे. स्वातंत्र्य दिन हा आपला राष्ट्रीय सण असून यात सर्वांना सहभागी करून घ्यावे आणि प्रत्येक घरापर्यंत तिरंगा पोहोचवून हे अभियान यशस्वी करावे, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे आयोजित बैठकीत घरोघरी तिरंगा अभियानाच्या तयारीचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतला. यावेळी मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर IS Chahal, विकास खारगे, महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजगोपाल देवरा, परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी, जलसंपदा विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव दीपक कपूर यांच्यासह विविध विभागांचे सचिव आणि विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्त उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की घरोघरी तिरंगा हे अभियान राष्ट्रभक्ती चेतवणारे अभियान असून या काळात प्रत्येक दिवशी रॅलीसह मॅरेथॉन, सांस्कृतिक कार्यक्रमांसह अनेक अभिनव उपक्रमांचे आयोजन केले आहे. या उपक्रमांमुळे सगळीकडे देशभक्तिमय वातावरण तयार होणार आहे. या अभियानात व्यापक जनसहभाग वाढवण्यासाठी समाज माध्यमांसह विविध माध्यमातून जनजागृती करावी. सोबतच घरोघरी राष्ट्रध्वज उपलब्ध करून द्यावा. याकरिता जिल्हा स्तरावर नियोजन समितीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून द्यावा. राज्यातील प्रमुख धरणांसह मुंबई Trans Harbour Link, Worli Sea Link, Gateway of India यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी तिरंग्याची रोषणाई करण्यात यावी, अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या.